मी युवराजांना एक संधी दिली होती. तर आता या युवराज बोलल्याप्रमाणे युवकांचे प्रतिनिधी अंकेश, आपण एक थोडी दोन विचार मांडायचे आहेत आपले.
कोणता उपक्रम राबवतो ते आपल्यासाठी चांगले असतात ते तुम्हाला समजणार आहे. तुम्ही गावाच्या मिटिंगला जर पोहोचलाच नाही आणि जर तुम्ही विचारता गाव काय करतो तर ते तुम्हाला कसं समजणार? गावामध्ये जर तुम्ही पोहोचणार, आपला सत्कार समारंभ असतो तिथे पण चांगले चांगले वक्ते बोलतात. गावातून मोजके तरुण जे नेहमी तरुण असतात तेच तरुण त्या सोहळ्याला उपस्थित राहतात, बाकीचे तरुण हे सोहळ्याला उपस्थित राहत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे सर्व तरुणांना की तुम्ही स्वतःची कला जोपासा. जर तुम्ही गावामध्ये आलात
काजू, करवंद, कोकम या गोष्टीतून आपण जर काही लघुउद्योगाला चालना दिली, आपण मार्गदर्शन
च्या बळावर दोडवली नमन मंडळ सोडा, परंतु नवतरुण विकास मंडळाचा नम्रपणे किंवा विनम्रपणे भावपूर्ण आदरांजली आपण समर्पित करू आणि आपण नमनावर बघू.
पूर्ण नाव सांगा.
आदित्य माधव मामले. तर टेक्नॉलॉजीवर तर नाही, पण मला असं बोलायचं की गावामध्ये आपल्याला म्हणजे काहीतरी डेव्हलपमेंट केलं पाहिजे. त्यात मी काय ना की
बोलूया की गावात आपण काही छोटे मोठे उद्योग करू शकतो, तर तेच आहे की खूप
विषय आहे की आपण खूप सारे उपक्रम गावी करू शकतो.
टुरिस्ट अट्रॅक्शन होत आहे, छोटे छोटे बिझनेसेस आपण करू शकतो.
त्या गावामध्ये जो ट्रॅव्हलिंगचा इश्यू आहे आज, म्हणजे आपण गावी बघतो की साधं 3 किलोमीटर किंवा 4 किलोमीटर
तुम्हाला वाटतं की जास्त आहेत आमच्यावरती, त्या बाबतीत जरा विचार करावा.
आपल्या इथे ही जर पाडलं तर युवक, मला वाटतं की युवक येतील आपल्या इथे, कारण युवक
त्याचा पहिला प्रश्न आहे, युवा मेळावा आयोजन केले पाहिजे का? तर मला मंडळाला विचारायचं आहे की तरुणांनी मंडळामध्ये का सहभागी व्हावं?
करते की जसे आता वरिष्ठ आपल्या स्टेजवर असते तसेच दुसरे दोन नवीन चेहरे आज मला स्टेजवर दिसले पहिल्यांदाच, तर मी म्हणणार
आपलं नमन जे मागच्या काळात होतं त्यापेक्षा आता कुठेतरी ते कमी पडत चाललंय असं मला.
हळदीची गोडं तुम्हाला माहिती आहे का? आताच्या युवा पिढीला हळदीची गोडं, हळदीची गोडं तिथे आम्ही
की नमनामध्ये जी गवळण असते किंवा जे नमन होतं त्यामध्ये पूर्वी पुरुष स्त्री पात्र साकारायचे, म्हणजे साडी नेसून पुरुष स्त्री पात्र साकारत होते. पण आताचं जे नमन
का करावा? आपण आज 19 आज किती वर्षापासून मंडळाला सुरुवातीपासून
सर्व युवक युवतींना सांगू शकतो की नवतरुण विकास मंडळ खरोखरच खूप चांगलं काम करत असते, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो.
खरोखर तो पिक्चर बघून आपल्या गावचं आठवतं.
सर्वजण एकत्र येतात, खूप मजा येते आणि आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं वेगळं. म्हणजे स्टेजवरती येऊन आपल्याला काय करायला पाहिजे याच्यावरती आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं आणि जे जुने कलाकार आहेत त्यांचा एक्सपिरियन्स पण आपल्याला ऐकायला मिळतो. सो मला वाटतं की नमन आपण जोपासलं पाहिजे.
धन्यवाद. अजून
माहिती कळायला हवी आणि मेन म्हणजे हा दुवा आहे जो गावाच्या तरुण पिढीला
म्हणजे सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी.
तर कुठेतरी असं एक कार्यक्रम म्हणून आपण नमन करतो. आणि मी स्वतः पण म्हणजे आता 2 वर्षापासून पण ह्याच्यात आहे, तर त्याच्यामध्ये
नाव आहे, कारण माझं सर बोलले की तरुणांचा सहभाग जरा कमी झाला आहे आणि आम्हाला पण वाटतं ना आम्ही यापुढे नक्कीच सर्व उपक्रमामध्ये सहभाग घेऊ आणि गावाचं नाव उज्ज्वल करू नक्की. बाकी सांगतो नक्कीच करतात.
म्हणजे माझा निशाण थोडासा तरी बरोबर दाखवा.
गावी श्रावण महिन्यात एवढी मजा असते किंवा तो एक आनंद असतो. श्रावण महिना आला की श्रावणी सोमवार, श्रावणी सोमवारमध्ये कसा
आपल्या ठिकाणी खरंच गरज आहे का? हो किंवा नाही? हो किंवा नाही? हो किंवा नाही? असं थोडं हळूहळू बोला. हो किंवा नाही? आपल्याकडे सोडलं ना.
म्हणजे कोणतरी दुसरे कोणतरी असा डान्स करतात, आपण पण हे करून बघू, तसं नाही. मला नाही वाटत की तसं फॉलो करायला पाहिजे. मला वाटतं.
संजीवनीच्या भयावर दोडवलीकर नमन मंडळ सोडा, परंतु नवतरुण विकास मंडळाचा डोलारा सुद्धा उभा राहिला असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. ती संजीवनी म्हणजेच दोडवलीकरांचा नमन, ज्या नमनाला आतापर्यंत अनेक विक्रम
मेळावा त्याच्यासाठी लावलेला आहे. जोपासायला पाहिजे वाटतंय, हे व्हायला वाटतंय, हे करायला वाटतंय, असं करा. पण जोपासायला वाटतंय, असं करायला वाटतंय, तर तुम्ही योगदान देणार का?
आवाज जोर नाही.
तुम्ही योगदान देणार का? तुम्ही योगदान देणार का? नक्की ही लोककला जोपासायचा आपण प्रयत्न करू. त्याच्यासाठी दोन गोष्टीचं विश्लेषण करू. आमचे मित्र मस्त बोलले, ही मिटिंग नाही, उत्तर नव्हे, समीक्षा. आमचे सहकारी बोलले अशोकराव.